Kathmandu मध्ये झालेल्या विमान दुर्घटनेमध्ये सतरा जण ठार झाल्याची भीती व्यक्त केली जाते. Nepal ची राजधानी Kathmandu मध्ये हा विमानाचा अपघात झाला. Kathmandu विमानतळावर टेक ऑफ घेताना हे विमान अचानक कोसळलं. या विमानामध्ये एकोणीस प्रवासी होते आणि यापैकी आता सतरा जण ठार झाल्याची भीती व्यक्त केली जाते. Nepal ची राजधानी Kathmandu मध्ये हा विमानाचा अपघात झालाय. Kathmandu विमानतळावर टेक ऑफ घेताना हे विमान अचानक कोसळले आणि त्यावेळी विमानामध्ये एकोणीस प्रवासी होते. Nepal मध्ये विमान दुर्घटना झाली. Kathmandu मध्ये ही विमान दुर्घटना झाली ज्यामध्ये सतरा जण ठार झाल्याची भीती आता व्यक्त केली जाते. Nepal ची राजधानी Kathmandu मध्ये विमानाचा हा अपघात झाला. Kathmandu विमानतळावर टेक ऑफ घेताना हे विमान अचानक कोसळलं आणि या विमानात त्यावेळी एकोणीस प्रवासी होते, ज्यापैकी सतरा प्रवासी आता ठार झाल्याची भीती व्यक्त केली जाते.
Zee चोवीस तास.